महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. सत्ता आणि पैशाला मोतीनगरच्या मतदात्यांचा चपराक. रिक्षाचालक बिलाल मिरावालेंनी मंत्र्यांच्या उमेदवारांना चितपट केले. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या पैशाला, बड्या नेत्यांच्या ताकदीला आणि राजकीय दादागिरीला जनतेनं थेट चपराक दिलीय. तीन पत्र्यांच्या घरात राहणारा, रिक्षा चालवून हमाली आणि रोज मजुरी करणारा बिलाल मिरावाले हा सामान्य माणूस प्रभाग क्रमांक 11 अ मोतीनगरमधून थेट नगरसेवक बनलाय. बिलाल मिरावाले यांच्या या विजयानं सत्ता, पैसा आणि राजकीय माज असलेल्यांची मस्ती उतरलीय. मोतीनगर प्रभागात शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मंत्री खासदारांच्या आशीर्वादावर निवडणूक लढवत होते. मोठे बॅनर, कोट्यावधींचा खर्च आणि सत्ता यंत्रणा त्यांच्या बाजूनं उभी असतानाही जनतेनं त्यांना नाकारले. AIMIM कडून उभे राहिलेले बिलाल मिरावाले यांनी 792 मते घेत 47 मतांनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना धक्का दिलाय. शिवसेना शिंदे गटाचे सलमान शेख यांना 745 तर ठाकरे गटाचे गफ्फार शेख यांना 548 मते मिळाली. बिलाल मिरावाले यांचे जीवन संघर्षानं भरलेले आहे. नगर परिषद शाळेत केवळ चौथीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर पाचवीत प्रवेश न मिळाल्यानं बिलाल मिरावाले यांना शिक्षण अर्धवट सोडावे लागले. त्यानंतर लहानपणापासून मोलमजुरी, रिक्षा चालवून हमाली करून कुटुंब पोटाला लावणं हाच त्यांचा संघर्ष. आजही ते टीन पत्र्यांच्या घरात राहतात. पैसा नाही, राजकीय वारसा नाही, सत्ता नाही, तरीही त्यांनी धनशक्तीला आव्हान दिले. धनशक्तीचा माज मोडून काढायचा, जनशक्तीला सत्तेवर बसवायचे हा निर्धार घेऊन बिलाल मिरावाले मैदानात उतरले. दारोदार फिरत त्यांनी गरिबांचा आवाज मांडला. मतदारांनीही सत्ता पैशाला लाथ मारत आपला गरीब माणूस निवडला. हा विजय केवळ एका उमेदवाराचा नसून तो सत्ताधाऱ्यांना दिलेला इशारा आहे. गरीब, कष्टकरी, रिक्षाचालक जर नगरसेवक होऊ शकतो, तर सत्ता आणि पैसा घेऊन माज करणाऱ्यांना जनता केव्हाही घरी बसवू शकते, हा स्पष्ट संदेश दिग्रसच्या मतदारांनी दिलाय. या विजयासह बिलाल मिरावाले हे दिग्रस नगरपालिकेतील AIMIMचे पहिले नगरसेवक ठरले असून हा निकाल म्हणजे सत्तेच्या राजकारणावर जनतेचा थेट वार मानला जात आहे.